और रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं. नाम है दत्तू बच्चन देसी. आए.
ए ये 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 पंगा नाही घ्यायचा, अरे ये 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 पंगा नाही घ्यायचा, राडा नाही करायचा, आपला नादच नाही करायचा. आपण लय भारी, आपली क्वार्टर लय न्यारी, आपल्या स्टाईल वर फिदा दुनिया सारी, आपल्या स्टाईल वर फिदा दुनिया सारी. दत्तू बच्चन देसी, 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 दत्तू बच्चन देसी.
दत्तू बच्चन देसी.
ओ एवढं कुठं आता ऐकाय बी येणार नाही. ओ
येतय येतय पुष्पे, सगळं ऐकू येतय. ए डाकू दिन्या, येणार रे बाबा लवकर.
ओ भैरट.
ए आपलं आडनाव फरफटे, फरफटे, भैरट कुठून आलं?
हा मग होय, नशीब सासऱ्याचं नाव विसरला नाही. दिनकर भैरट आठवलं का काय?
दिन्या
हा
दिन्या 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 डाकू ये रे बाबा लवकर.
काय एक एक नमुने नशिबात आले. पोरगा तिकडे घराचं कुलूप शोधतय आणि बाप बापाने इथं घराच्या चावीनं सायकलचं कुलूप उघडून बसलाय.
काय येडेवानी बडबड. हा काय झालं
थोबाड तिकडे करा, थोबाड तिकडे करा म्हणला ना,
का? का म्हणलं ना?
तुमच्या नुसता वासानं मला चढायला लागली.
हा काय पण.
बरं ते जाऊ द्या, तो दिन येईल तेव्हा येईल, तुम्ही तुमचं बघा.
हम्म हम्म हम्म
शेतावर जायला जर मला उशीर झाला तर मालक माझा पैसे कापल, तर मी जाते.
हम्म हम्म हा. ए ए डाकू, अरे उशीर होतोय ना मला.
आदर तुम्हाला सांगू का, घराची चावी सापडत नव्हती, तुमच्या सायकलीच्या चावीने मी दार लावलंय.
काय सांगतो?
कसा बापच आलाय का काय काय माहिती त्यांना. काय यो मागच बसताय. चालू का? कशाला एवढं खात असतो?
अय रस्त्यावर लय गडबडीत दिसतोय.
आ, माणिक शेठ, माणिक शेठ, ते कामाला जायला लय उशीर झालाय. आपण एक काम करू, संध्याकाळी बोलू. हा
तू आणि संध्याकाळी मग तर जमलंच.
हा तर ए कार, तू खाली कशाला उतरला? बस बसला का? चला बोल बरं का संध्याकाळी. चला येऊ, संध्याकाळी बोलू. हा
ए, ए, अरे तुझ्या आईला इकडे तोंडे, तुला काही कळतं का नाही? अशी टांग मारते का सायकलवर? हं?
लय लय ते काय ना, तिच्यामुळे आधीच कामाला जायला इतका उशीर झालाय ना. मग लय सॉरी, लय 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 सॉरी, लय
तू आणि इंग्लिश.
आता चला
अरे डुकरा, तुला दिसत का नाही? पोराला पाडशील पिशील ना. सायकल नसेल जमत तर पाय पाय घेऊन जा.
फादर, मला खरं सांगा, तुम्हाला कमी पडली का उतरत चालली?
उतरत चाल.
आ?
कमी पडली, कमी पडली.
आ, म्हणूनच
दलिंदर काढते रे, कोणत्या गाडीला जन्माला आले. चल बस बस
नको नको, तुम्ही बसा सायकलीवर.
बस
नको, तुम्ही सायकलीवर पुढे जाता, धडपडला नाही तर मी येतो धरून पडत तुमच्या घरी.
करा आता. बसा बसला का? हा शाबास.
बच्चन, ए बच्चन, तो बाराचं पाणी घेऊन ये.
मला बच्चन म्हणतो.
हा आलो आलो.
अरे पाना घेऊन ये ना तो बाराच्या. ए दत्तू जरा पाना आण रे.
तू चहा घे बरं. नाही, नको मला, तुम्ही त्यात साखर जास्त टाकली.
अरे नाही रे, चेष्टावर चेष्टा असते बघ दत्तू. अरे हे चहा घे. हे बघ, तुला त्रास व्हायला नको म्हणून एकात एक कप घालून आणलाय, म्हणून एकात एक कप घालून आणलाय बघ चहा.
दत्तू, दत्तू, दत्तू.
हो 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 ताई, अहो त्याला दत्तू नका म्हणू, अहो त्याला नाही पटत,
पण का?
त्याला राग येतोय.
मग काय म्हणायचं?
अहो बच्चन, अहो बच्चन.
काय असं कुठे असतंय का?
बर तुम्हाला गंमत पाहिजे? दत्तू, ए दत्तू, आता एवढा बाराचा पाना घेऊन ये बरं.
तुझ्या बापाचा नोकर नाही मी. अरे बोललास तर तिथं काढून टाकीन.
आता तुम्हाला दुसरी गंमत दाखव. बच्चन, ए बच्चन, आता तेवढा बाराचा पाना घेऊन ये बरं.
देतो.
बच्चन, तेवढं ताईचं जरा गाडीला काय झालं ते पाहून घे बरं.
चालतंय.
होत आहे, गाडीत पेट्रोल आहे का नाही? होत आहे, गाडीत पेट्रोल आहे का नाही?
नाही ना, तेच तर सांगतेय. पेट्रोल संपलंय, थोडं पेट्रोल देता का?
होत आहे. अहो, आधी नाही का सांगायचं? एका मारून मारून माझ्या पायाचेच काम झाले. ए!
अरे नाण्या, ते कुठल्या तरी गाडीचं पेट्रोल पॉइंट वर काढ आणि त्या मॅडमला दे. कोणत्या तरी गाडीतून पॉइंट वर पेट्रोल काढून दे ताई- ताईंना. ए बच्चन, तुला आज दिवसभर जो काही त्रास झाला त्याबद्दल आम्ही सगळे तुला माफ करतो.
अरे झिपऱ्या, अरे तुझ्यामुळे माझा हात बसला, माझ्या हात मला शॉक बसला, माझ्या चहावर शर्ट सांडला, हातावर चहा सांडला, एक मारून मारून माझ्या पाया मोडले, म्हणजे त्याच्यावर तुम्हीच मला माफ करताय.
हा? चला आवरायला घ्या रे. हा.
कबड्डी रजनीकांतचा भाऊ आहे काय?
काय काय
कबड्डीचा भाऊ बाबाली.
जायला काय
मग गुतड्याचे भावाचं नाव काय असेल रे दत्तू? मरू दे. जास्त विचार केला की काय होतं माहिती आहे?
काय होतं?
काय होत? लाज.